नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सध्याच्या युगात अनेक लोक वाढदिवस म्हटलं की वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. मग ते कृत्रिमरित्या तयार केलेला केक असो किंवा फायर स्टिक, मेणबत्ती पेटवून असो किंवा विझवून असो, वाढदिवस साजरा केला जातो. मात्र बेडग येथील श्यामसुंदर स्टील उद्योग समूहाचे मोहन पाटील हे मात्र दरवर्षी अनोख्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा करतात. ते वाढदिवसासाठी ना कोणत्याही प्रकारचा केक किंवा इतर साहित्य आणत नाहीत, तर शेतकऱ्यांनी पिकवलेले कोणतेही फळ असो किंवा ते फळ कापून वाढदिवस साजरा करतात. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे त्यांनी कलिंगड कापून वाढदिवस साजरा केला. शेतकरी व शेती तरली तर तुम्ही आम्ही सुखी राहू शकतो असा प्रामाणिक हेतू यामागे असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. हा वाढदिवस साजरा करताना महादेव पाटील, राकेश कांबळे, मनोज लिंबिकाई, चिदानंद खानापुरे, दिलीप बिरनाळे हे उपस्थित होते.